नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावरान पद्धतीने केलेली चवळीची ओल्या धान्याची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं मी एक वाटी स इथं मी एक वाटी बघा सोललेले चवळीचे दाणे घेतलेले आहेत आणि खोबरं घेतले, लसूण घेतले, कोथिंबीर, तिखट, लसूण आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपण आहे ना बघा असे या चवळीच्या शेंगा असतात ते आपण असं सोलून बघा दाखवते तुम्हाला. हे बघा असे चवळीच्या शेंगा असतात. मी कवळे आहेत ते पण असं मोडून घेतलेले आहेत. तर आपण खोबरं, लसूण लसूण कोथिंबीर आपण हे आहे ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथं आपण कढई ठेवून आपण आता चवळी भाजून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकून घ्यायचं आहे. ही भाजी खूप अशी पौष्टिक अशी लाग आहे आणि खायला पण खूप अशी रुचकर आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं बघा माझी चवळी अशी चांगली लाल असे चटके होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथं माझी बघा चवळी पण भाजून झालेली आहे. इथं आपण आता कढई ठेवून आपण फोडणी देणार आहोत. याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण फोडणीसाठी ही याला चांगला आपण कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया.
याच्यामध्ये तिखट टाकून आणि आपण तिखट आणि मीठ टाकलेलं आहे आणि आपण मिक्सरवरती बारीक केलेले लसूण, खोबरं आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकून आपण हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. मी तिखट हे कोल्हापुरी कांदा लसणाचं तिखट टाकलेलं आहे. तर याला आपण आता चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बघा इथं तेल माझं सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण चवळी घालून घेऊया आणि याला आपण चांगलं परतून घेऊया. आणि याच्यामध्ये आहे ना आपण गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने आपल्या भाजीला तर्री छान येते. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकू शकताय. मी शिजण्यासाठी जास्त जरा पाणी टाकलेलं आहे, कारण ही ओली चवळी लवकर शिजते. बघा इथं माझी चवळीची भाजी शिजून तयार आहे. बघा बघा किती छान तर्री पण आलेले आहे वरती. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण आहे ना सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. ही भाजी खायला खूप छान अशी पौष्टिक आहे. आपण भाताबरोबर तर खूप छान लागते, चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण पण खाऊ शकता. तर नक्की करून बघा एकदा, खूप छान अशी लागते चवळीची भाजी. बघा किती छान अशी वास तर खूप छान यायला लागलेला आहे. तरी बघा किती छान आलेले आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि कमीत कमी साहित्यात होणारी ही भाजी आहे आणि झटपट होणारी भाजी आहे ही बघा.